नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता तिघही जण बोलत असतात. तेवढ्यात मात्र निशाला समजून सांगत असते कावेरी की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुला ही जी काही संधी भेटली आहे ना त्याचं तू सोनं नक्की करशील याची खात्री आहे. तर तेवढ्यातच यश तिथे येतो आणि यश पण तिला सांगू लागतो, तुझ्यासोबत आम्ही आहे, अजिबात काळजी करायची नाही. आणि असं म्हणत तिघेही जण एकमेकांचा हात एकमेकांच्या सोबत देतात आणि आता खूपच खुश होतात. त्यानंतर मात्र इकडे निशा हसू लागते तर लगेचच कावेरी खुश होते. बघ आता अशीच निशा आम्हाला पाहिजे आहे, अशीच खुश झालेली. तेव्हा मात्र आता ती खुश बघून आता यश लगेचच म्हणतो, पण तिचं राहू द्या, तुमच्या तयारीचं काय झालं? तुम्हाला माहिती आहे ना आज पाहुणे येणार आहे. तर आता कावेरी म्हणते, अरे बापरे, खरंच मी विसरून गेले, खरं तर पहिली तयारी आणि पहिली परीक्षा तर माझी आहे. असं म्हणत आता कावेरी तिथून पळून जाते. तर तेवढ्यात यश मात्र तिला बघतच हसत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत कावेरी मात्र आता इकडे यशच्या बाबांना घेऊन बाहेर मार्केटमध्ये आलेली असते. तर तेवढ्यात आता ती त्यांना त्रास होतो म्हणून त्यांना एका जागेवर बसवते, त्यांना पाणी आणण्यासाठी निघून जाते. पुन्हा आल्यावर मात्र बाबांना तिथे न बघता लगेचच यशला फोन करून कळवते. तेव्हा आता यश म्हणतो, मी लगेच आलो. तर सुलक्षणा विचारते काय झालं, तर घडलेला प्रकार यश सांगतो. तर दुसरीकडे मात्र आता त्याच्या वडिलांना सुखरूप घेऊन मुकुंद मात्र त्यांच्या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो आणि इकडे कावेरी आणि यश मात्र घराकडे धावत आलेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.